यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान नाशिक केंद्र व मविप्र शैक्षणिक संकुल मखमलाबाद यांच्या संयुक्त विद्यमानाने मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय नेते खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्राध्यापक डॉक्टर अशोक पिंगळे यांच्या संकल्पनेतून ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. यावेळी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हवामानशास्त्रज्ञ, ढगफुटी तज्ज्ञ तसेच के टी एच एम कॉलेजमधील इलेक्ट्रॉनिक्सचे प्राध्यापक किरणकुमार जोहरे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्तेची भूमिका याविषयी मार्गदर्शन केलंय. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आय आणि नैसर्गिक बुद्धिमत्ता एन आय यांची सुयोग्य संगम हा शिक्षणात क्रांती घडवून आणेल. जगभर विद्यार्थ्यांना शिकविणाऱ्या चांगल्या शिक्षक व प्राध्यापकांची टंचाई आहे. विविध देश चांगले शिक्षक अक्षरशः भारतातून पळून नेत आहे. रोबोट शिक्षक मुंबई व बंगळुरूमध्ये दाखल झाले. मात्र रोबोटचे कृत्रिम शिकवणं व शिक्षकांचं नैसर्गिक शिकवणं यात फरक आहे. रोबोट चांगल्या शिक्षकांची जागा कधीच घेऊ शकत नाही. मात्र परग्रहावर वस्ती करणाऱ्या मानवजातीला भविष्यात मदत करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता उपयोगी ठरेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्सने हा जीवनाचा अविभाज्य भाग बनलाय. ए आयमुळे रोजगार कमी होत आहे हे वास्तव असलं मात्र नवीन नोकऱ्याही निर्माण होत आहे. याबाबतचं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हवामान शास्त्रज्ञ, ढगफुटी तज्ज्ञ तसेच के टी एच एम कॉलेजमधील इलेक्ट्रॉनिक्सचे प्राध्यापक किरणकुमार जोहरे यांनी केलंय. शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्तेची भूमिका, संधी आणि धोके या विषयावर प्रमुख व्याख्याते म्हणून सुमारे तीस हजार विद्यार्थ्यांना अत्यंत रंजक पद्धतीने तसेच दुहेरी संवाद साधत एकाच वेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अकरा विविध मुद्द्यांवर त्यांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होरायझन स्कूल कमिटी अध्यक्ष शंकरराव पिंगळे हे होते. यावेळी चांगल्या विचारांचा अंगीकार व्हावा असंही प्रतिपादन शंकरराव पिंगळे यांनी केलंय. युवावस्थेतच राजकीय कारकीर्द सुरू केली. यशवंतराव चव्हाण यांचा पवार साहेबांवर असलेला विश्वास व त्यांनी राजकीय क्षेत्रात केलेले अफाट कार्य यांचे पुरोगामी विचार हे सर्वांपर्यंत पोहोचविले पाहिजे. धर्मनिरपेक्ष महाराष्ट्रासाठी त्यांनी मोठं कार्य केलंय. शरदचंद्रजी पवार हे नाव नसून एक विचार आहे. चांगले विचार आपण सर्वांनी अंगीकारावे असं आवाहनही यावेळी उपस्थितांना शंकरराव पिंगळे यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व्ही एन नाईक संस्थेचे माजी संचालक गोकुळ काकड यांनी केलं. तीन दिवसीय व्याख्यानमालेविषयी सविस्तर माहिती व भूमिकाही त्यांनी स्पष्ट केली. मविप्र संचालक रमेश पिंगळे, मविप्र सेवक संचालक चंद्रजीत शिंदे, सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, ज्येष्ठ मविप्र सभासद नरेंद्र मुळाने, नारायण वाघ सार्वजनिक वाचनालय संचालक व भारतीय किसान संघाचे सुभाष तिडके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. व्यासपीठावर प्राचार्य संजय डेरले, कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सुनंदा वाघ, उपप्राचार्य राजेंद्र गावडे, ज्युनियर कॉलेज प्रमुख उज्ज्वला देशमुख आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते शिवपुतळा, सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. शालेय गीत मंचाने ईशस्तवन स्वागत गीत सादर केलं. सर्व मान्यवर प्रमुख पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
ज्येष्ठ शिक्षिका प्रमिला शिंदे यांच्या सुरेल आवाजातील पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक, नागरिक, प्राध्यापक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.